कॉईन हे चार बाय चारची पर्स आहे ही. याचे चाळीस पिसाचे पॅकेट असते. हे पंचवीस पंचवीस रुपयाला एक पीस पडतो असा.
खूप सुंदर आहे, मला खूप आवडली आहे ही पर्स जी आहे पंच्याहत्तर रुपयाला. हे एनवलप आहे, कोणाला पैसे द्यायचे असतील पाकिटात टाकून तर हे खूप सुंदर त्यांनी ऑप्शन ठेवलंय. पंचवीस रुपयाला एक आहे हे फक्त. आता आपण जे पाहतोय ते कॉइन पाऊच आहे, दिसायला खूप सुंदर आहेत आणि खूप छोटंसं क्यूट आहे एकदम. त्यावर मोत्याचं नक्षीकाम केलेलं आहे. तीस रुपयाला फक्त आहे, बाराचा सेट आहे आणि वेगवेगळे रंग आहेत याच्यात. बटव्यामध्येच तुम्ही पाहू शकता इथे पॅच वर्क केलेला जो बटवा आहे, जूट जूटचा बटवा आहे हा, पंच्याहत्तर रुपयाला, खूप सुंदर आहे. हॅलो, मी स्नेहा गावकर, majja pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. लग्न सराईचे दिवस सुरू झाले आहेत, लग्नाची शॉपिंग सुरू झाली आहे आणि अशा वेळेला लग्नात रिटर्न गिफ्ट म्हणून काय द्यायचं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर काळजी करू नका. मी आले आहे भुलेश्वर येथे. आज मी तुम्हाला ते दुकान दाखवणार आहे, तिथे कोणते कलेक्शन आहे, काय रेट आहे, ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बनारसी बॅगचं कलेक्शन, कॉईन बॅग्स आहेत आणि या बॅगचं आपण काकांना विचारूया.
पर्स
पर्स काय आहे काका, काय सांगाल याच्याबद्दल?
ही कॉईनसाठी आहे, कॉईनसाठी कॉईन हे चार बाय चारची पर्स आहे ही. हे आपल्याला कॉईनमध्ये घेऊ शक कॉईन ठेवू शकता, कोण फोटो ठेवू शकतो. याचे चाळीस पिसाचे पॅकेट असते. हे पंचवीस पंचवीस रुपयाला एक पीस पडतो असा. चाळीस पीस घेतले तरच तुम्हाला पंचवीस रुपयाने भावाने भेटणार आहे. असाच ही बनारसी पर्स आहे.
आणि ही
त्यामध्ये मोबाईल्स, परत आपला काही वस्तू घेऊन कडे बाजारामध्ये किंवा पार्टी वाईज जाऊ जाऊ शकता तुम्ही. त्याची किंमत आहे चाळीस रुपये.
खूप सुंदर आहे.
हे चाळीस पिसाचं चाळीस रुपयाचा भाव आहे. त्याचे पॅकेट दहा पिसाचं पॅकेट असतं.
आणि मला एक आवडलं इथे हे बनारसी, याच्याबद्दल थोडं सांगा ना. हे काय आहे, वेगळं काहीतरी दिसतंय मला.
पर्स आहे
हे हे वर्क कोणतं आहे याच्यावर?
बनारसी, खाली हे लावलेलं आहे. एक मिनिट,
ही बांधणी आहे.
बांधणी ना, बांधणी, हा बांधणी,
बांधणी बांधणी हे बघा,
येस बांधणी वर्क आहे. हे बनारसी नाहीये, हे बांधणी वर्क आहे, तुम्ही पाहू शकता.
बांधणी आहे, चार लाईन हँडल आहे.
चार लाईन हे चार लाईन हँडल,
हम्म आणि खूप छान त्याला पकडायला मोत्यांचं असं हे आहे, फॅन्सी आहे ऍक्च्युली, खूप छान आहे.
फॅन्सी हँडल दिलेलं आहे त्याला.
आतमध्ये तुम्ही पाहू शकताय कपडा खूपच चांगला आहे, यांची क्वालिटी बेस्ट आहे. कितीला आहे?
हा सेवन्टी फाय
पंच्याहत्तर रुपयाला फक्त. आणि जर याला हे नसेल तर आहेच का आतमध्ये? त्याच्या आत आहे.
सर्वांना आहे, सर्वांना आहे.
ओके ओके,
एक मिनिट चालू कट करा,
असं चालू.
ती खाली काढा पहिले, नंतर व्हिडिओ काढा.
हा
ती जी आयटम आहे ती दाखवा, व्हिडिओ आणायला दाखवा.
त्यांना दाखवलं चांगलं झालं.
खूप सुंदर आहे, मला खूप आवडली आहे ही पर्स जी आहे पंच्याहत्तर रुपयाला. बांधणीच्या साडीवर आणि बांधणीच्या ड्रेसवर पण तुम्ही घेऊ शकता, असं काही नाहीये साडीवरच, पण ड्रेसवर सुद्धा सुंदर पर्स.
याचे कलर बघा,
याच्यामध्ये कलर बघा, सगळे वायब्रंट कलर आहेत, एकदम कलर मस्त आहेत. येल्लो आहे, red, फक्त पंच्याहत्तर रुपये.
seventy five only one seventy five,
किती पीस घ्यावे लागतील?
मिनिमम बारा.
मिनिमम बारा. खूप चांगला ऑप्शन आहे हा एक. मला इथे एक चांगला ऑप्शन दिसलाय, मला हे बघता क्षणी आवडलंय. मी एक ओपन करून तुम्हाला दाखवते हे काय आहे ते मी तुम्हाला सांगतेच, पण आधी फक्त ते पाहूया आपण प्रॉपर. किती सुंदर काम केलेलं आहे त्याच्यावर, लेस वर्क आहे. हे एनवलप आहे, कोणाला पैसे द्यायचे असतील पाकिटात टाकून तर हे खूप सुंदर त्यांनी ऑप्शन ठेवलंय. पंचवीस रुपयाला एक आहे हे फक्त. आणि याच्यात इतके कलर आहेत, खूप कलर्स आहेत त्याच्यात, खूप प्रिंट्स आहेत, पाहू शकता. हे प्रॉपर एनवलप सारखं दिसतंय, पण कागदी एनवलप देतो. आता थोडंसं मॉडीफाय करून त्यांनी फॅन्सी एनवलप बनवलंय.
फॅन्सी फॅन्सी आहे.
खूप दिसायला खूप सुंदर आहे ते, कॅची आहेत आणि दिल्यावर पण ते खूप चांगलं दिसेल. तुम्ही पाहू शकता आतमध्ये पण चांगलं वर्क आहे, त्याचं काम चांगलं केलेलं आहे.
झाले
येल्लो कलर आणि रेड खूप सुंदर आहे. पंचवीस रुपयाला हे देऊ शकता तुम्ही रिटर्न गिफ्ट मध्ये, हळदी कुंकवालाही वाटू शकताय, पण मिनिमम बारा पीस तुम्हाला इथे घ्यावे लागतील.
मिनिमम बारा. ही वाटतो
आता आपण जे पाहतोय ते कॉइन पाऊच आहे, दिसायला खूप सुंदर आहेत आणि खूप छोटंसं क्यूट आहे एकदम. त्यावर मोत्याचं नक्षीकाम केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता मोत्याचं वर्क केलंय, हँडवर्क आहे ऍक्च्युली हे.
हँडवर्क, हँडवर्क
आणि कॉइन्स ठेवू शकता. हे पंच्याहत्तर ला एक आहे, पंचवीसचं हे पूर्ण बंडल तुम्हाला पण घ्यावं लागणार आहे त्याच्यासाठी. आणि अजून एक त्यांच्याकडे यात ऑप्शन आहे जो चैनवाला आहे, खूप सुंदर, नाही नाही दोरीवाला आहे, सॉरी चैन नाही आहे, ही दोरी आहे.
पन्नास, दोरी दोरी दोरी
वाव, पोटली तयार झाली आहे ही, हँडवर्क केलंय, तुम्ही पाहू शकता, सुंदर आहे नक्षी, बारीक नक्षीकाम.
हँडवर्क केलेली.
आणि पाठीमागे त्यांनी स्टोन हा बुटीक केलंय, जे आहे पन्नास रुपयाला एक. ह्याचं सुद्धा, याचं सुद्धा तुम्हाला पंचवीसचाच पूर्ण बाराचं, हा जर याचं घेतलं तर तुम्हाला बाराचं पॅकेट घ्यावं लागणार आहे.
बारा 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 पॅकेट जाईल.
आणि अजून एक आहे, वाव असं आहे ना, कॉइन पाऊच आहे हे सुद्धा.
कॉईन पाऊच,
हे कितीला आहे?
कॉईन पाऊच पन्नास,
हे सुद्धा, हे सुद्धा पन्नासला आहे. वाव किती सुंदर आहे. लेस वर्क केलंय, सिल्वर लेस वर्क आहे त्याच्यावर आणि असं ते वर्क केलंय. ह्याचं किती बंडल घ्यावे लागतील?
बारा,
बाराचा सेट तुम्हाला घ्यावा लागेल, पन्नासला एक आहे. हे देण्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे.
सहाशे रुपये डझन. सात
मार्गशीर्षचे गुरुवार येत आहेत आणि तुम्हाला कॉइन्स वगैरे कोणाला द्यायचे असतील आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना, तर हा एक चांगला ऑप्शन आहे तुम्हाला.
गिफ्ट गिफ्ट
सुंदर आहे ते, किती छोटेसे आणि नाजूक वेल्वेटचा कपडा आहे हा आणि त्यावर त्यांनी पॅच लावलाय आणि लेसचं इथे नॉट बनवली आहे त्यांनी. तुम्ही पाहू शकता. हे कितीला आहे?
चाळीस, फोर्टी रुपये, बारा पीस.
चाळीस रुपये एक.
एक पीस चाळीस रुपयाला, बारा पीस घेतले चारशे ऐंशी.
बारा पीस तुम्हाला घ्यावे लागणार आहेत याचे. चारशे ऐंशी रुपयाला हा पूर्ण सेट मिळेल तुम्हाला. तुम्ही पाहू शकता इथे अजून एक मला सुंदर बांगडी कॉइन पर्स मिळालंय, ज्याला असं वेलक्रो लावलंय त्यांनी.
वेलक्रोवाला आहे.
आतमध्ये डबल पूर्ण खूप जाड कपडा आहे, डबल पूर्ण त्यांनी शिलाई दिली आहे आणि यावर सुंदर असं नक्षीकाम केलंय, पॅचवर्क लावलाय त्यांनी. हे आहे, हे कितीला आहे?
पन्नास,
पन्नास रुपयाला. याचे पण बारा पीस तुम्हाला घ्यावे लागतील, मिनिमम बारा सगळ्याचेच घ्यावे लागतील तुम्हाला.
मिनिमम बारा पीस.
आणि हे एक आहे जे नॉट सुंदर आहे आणि याला नेट लावलंय त्यांनी. हे सुद्धा पण हे चाळीस रुपयाला, हे फक्त चाळीस रुपयाला आहे.
चाळीस,
तुम्ही पाहू शकताय. याची साईज पण थोडी मोठी आहे. जसं नक्षीकाम आहे तसं त्याचं रेट कमी जास्त झालेला आहे. आता आपण पाहणार आहोत बटवे. आपल्याला काका प्राइस सांगतायत काय काय आहे. कितीला आहे काका ते
तीस रुपये, थर्टी रुपीज.
आणि कितीचा पाऊच घ्या बंडल?
हे बारा पीसचा बंडल असतो, बारा पीसचा बंडल असतो, थर्टी रुपये, तीस रुपयाला, तीनशे साठ रुपये डझन.
ओके, तीन तीनशे साठ रुपयाला, तीनशे साठ ला डझन. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता खूप सारे व्हरायटी आहेत, पॅटर्न्स, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, बारीक काम केलेलं आहे, नक्षी काम, खूप सारे चांगले ऑप्शन्स आहेत. तुम्ही बघू शकता खा बाहेरून त्याला मोत्याचं बॉर्डरला वर्क केलंय. तीस रुपयाला फक्त आहे, बाराचा सेट आहे आणि वेगवेगळे रंग आहेत याच्यात. एक रंग रिपीट फार कमी वेळा झालाय, एखाद दुसरा झाला असेल तर, नाहीतर नाहीच. हे तीस रुपयाला एक आहे आणि बारा पीस तुम्हाला बंडल घ्यावं लागणार आहे. त्यानंतर आपण पाहतोय डिजिटल वर्क वाला. हे कितीला आहे?
चाळीस
चाळीस. डिजिटल वर्क वाला काऊ वर्क, जे आपण मगासपासून काऊ वर्क हे नवीन शिकले मी इकडे. तर हे जे आहे डिजिटल डिजिटल प्रिंट आहे आणि पाठीमागून त्याला प्लेन आहे. हे कितीला आहे?
का हा चाळीस, चारशे ऐंशी रुपये डझन.
चाळीस रुपयाला. याच्यामध्ये प्रिंट्स ऑप्शन आहेत, लोटस आहे,
पिचवाई पिचवाई <clears throat> पिचवाई
पिछवाई वर्क बोलतात त्याला. आणि हे चाळीस, दोन्ही बाजूला.
ती चाळीस, दोन्ही बाजूला प्रिंट,
हे सुंदर आहे, चाळीस रुपयाला. कलर्स ऑप्शन, लाईट कलर्स आहेत याच्यामध्ये, चांगले रंग त्यांनी ठेवले. त्यानंतर आपण पाहतोय टिकली वर्क.
टिकली वर्क पन्नास, चार लाईनचा हँडल, फॅन्सी हँडल चार लाईन,
टिकली वर्कला सुद्धा साईडने पूर्ण मोत्यांचं बॉर्डर आहे आणि ह्याचं हँडल जे आहे ते चार लाईनचं आहे. सुंदर आहे, त्याला मोत्याचा इथे दाणा लावलाय, ते दिसायला खूप छान आहे. हे कितीला आहे? पन्नास ना?
पन्नास.
पन्नास रुपयाला.
बटव्यामध्येच तुम्ही पाहू शकता इथे पॅच वर्क केलेला जो बटवा आहे, जूट जूटचा बटवा आहे हा.
जूट जूट बटवा आहे.
हा कितीला आहे?
चार लाईन फॅन्सी हँडल आहे. हा सेवन्टी फायला पडणार.
पंच्याहत्तर रुपयाला. खूप सुंदर आहे. कोणत्याही साडीवर तुम्ही हा घेऊ शकता, गरज नाहीये याला कोणता रंग आहे, कोणत्याही साडीवर हा रंग मॅच होईल असा रंग आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा खूप सारे त्यांच्याकडे कलर्स आहेत.
हा जो पॅच आहे ना, अलग अलग कलरचे येणार आहेत, अलग अलग कलर असणार, त्याचे कलरचे डिझाईन.
अच्छा असं, हा येलो, रेड, पिंक.
सिक्स्टी फाय
पॅचचे कलर्स बदलले त्यांनी, बाकी सेट बाकीचा आहे तसाच आहे.
बॅकग्राऊंड तेच आहे.
पर्स बॅग वर्क सेम आहे. नाईस. ही एक पर्स आहे, हँड पर्स तुम्ही याला म्हणू शकताय, जी एम्ब्रॉयडरी वर्क केलेली आहे आणि हे खराब होऊ नये वर्क म्हणून त्यावर प्लास्टिकचं त्यांनी कोटिंग केलंय. तीन चैन आहेत यात, आतमध्ये सुद्धा अस्तर आहे आणि डबल, सगळ्याला डबल शिलाई त्यांनी ठेवली आहे जेणेकरून ती मजबूत आहे ऍक्च्युली. ही आहे एकशे पाच रुपयाला फक्त. हँडबॅग मध्ये अजून एक ऑप्शन आहे, जूट ची बॅग आहे, त्याच्यावर पॅचवर्क केलंय आणि ते खराब होऊ नये म्हणून त्यांनी सेम कोट कोटिंग केलंय. आणि यात सुद्धा तीन चैनी उपलब्ध आहेत. ही आहे दीडशे रुपयाला. दिसायलाच किती सुंदर आहे. आणि यात सुद्धा कलर्स आहेत, पॅचचे कलर्स बदलणारे आहेत.
राणी,
राणी कलर आहे, येलो,
येल्लो,
नाईस. खूप सारे ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. ही दीडशे रुपयाला एक आहे. बारा घ्यावे लागतील, बारा पीस तुम्हाला कंपल्सरी इथे घ्यावे लागतील.
हा बारा
हा जो माझ्या हातातला तुम्ही बटवा पाहताय त्याला हँडल जे आहे ते गजरा हँडल आहे, वेणीचं त्याला वेणीसारखं त्याला <coughs> हँडल दिलंय. आणि हे अबला प्रिंट आहे, अबला मटेरियल, अबला मटेरियल जे आहे हे कितीला आहे?
आपला मटेरियल एकशे पाच.
एकशे पाच ला आहे. सिंपल, सोबर आणि सुंदर बारीक असं वर्क केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता याच्यावर.
त्यामध्ये कलर भेटू शकतात.
आणि याच्यात सुद्धा खूप सारे कलर ऑप्शन आहेत, तुम्ही पूर्ण त्यांचं हेच पाहू शकता.
वरती वरती
पूर्ण त्यांच्याकडे रॅक भरलेले आहेत, एकही रॅक त्यांचा असा रिकामी नाहीये. होलसेलचा हा रेट आहे आणि फिक्स रेट आहे. इथे होलसेलच्याच भावात तुम्हाला गोष्टी मिळतील. बारा पीस कंपल्सरी तुम्हाला घ्यावे लागणार आहेत. आणि रिटेलमध्ये एखादा पीस कोणाला हवा असेल तर त्यांचे आणखी दोन शॉप्स आहेत, तर तो एक ऑप्शन आहे तुमच्यासाठी. कोणाला गिफ्टिंगसाठी जर हा ज्वेलरी बॉक्स द्यायचा असेल तर इथे लॉटमध्ये तुम्ही घेऊ शकता. पंचवीस पन्नास, तर हे याची प्राइस, सिंगल पीसची प्राइस आहे पंचावन्न रुपये आणि हे तुम्ही पंचवीस पन्नासच्या दरात घेऊ शकता लॉटमध्ये. आणि थोडी मोठी साईज आहे. इथे खूप सारे कलर ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. ग्रे, लाईट ग्रीन आहे, नेव्ही ब्लू आहे, रेड, डार्क ग्रीन आहे. सो हे कलर ऑप्शन आहेत त्याच्यात. आणि थोडी मोठी साईज हवी असेल जी आहे, ही कितीला आहे?
बिग सगळे हे मिक्स कलर येणार.
मिक्स कलर येणार ना सगळे?
हा, सर्वात मिक्स येणार.
ओके. आणि हे कितीला आहे?
एकशे वीस,
हा जो आहे तो एकशे वीस ला आहे ज्वेलरी बॉक्स. आणि ॲक्रेलिकचा ज्वेलरी बॉक्स सुद्धा आहे. किती क्यूट आहे हा, ट्रान्सपरंट आहे हा थोडा. हा हा दीडशे रुपये ना, वन फिफ्टीला.
दीडशे, वन फिफ्टी.
आणि याचे कलर्स ऑप्शन सुद्धा लाईट कलर्स खूप सारे आहेत त्यांच्याकडे. टिफिन बॉक्स, टिफिन बॉक्सचा एक चांगला ऑप्शन आहे त्यांच्याकडे. चाळीस रुपयाला सिंगल पीस आहे. बारा बारा पीस तुम्हाला कंपल्सरी घ्यावे लागणार आहेत. जूटच्या या बॅग्स आहेत कॅनव्हास मटेरियल मध्ये. आपण त्यांना विचारूया की काय रेंज आहे आणि काय खासियत आहे याची.
हे आठ बाय दसची आहे. कॅनव्हास बी येते, झूट बी येते. याच्यावरती संपूर्ण लेस की आहे, विंडो की आहे, आतील सामान आहे. हॅम्परसाठी बॅग वापरली जाते.
हा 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 गिफ्ट हॅम्पर
हॅम्पर बॅग म्हणून गिफ्ट गिफ्ट हॅम्पर हे वॉर्ड्रॉपमध्ये ठेव रखण्यासाठी ठेवण्यासाठी की नाही ही बॅग असते. याची साईज आहे आठ बाय दहा. ही कॅनव्हासमध्ये बी येते आणि झूटमध्ये बी येते.
हे कितीला आहे आणि ही
ही पन्नास रुपयाला आहे. ही तुम्हाला आहे ना दहा बाय बाराची कॅनव्हास मटेरियल, असं सेम पॅटर्न पॅटर्न आहे. हे बी वॉर्ड्रॉपसाठी किंवा गिफ्ट बॅगसाठी बी यूज करू शकता. याची साईज आहे दहा बाय बारा.
कितीला?
ही तुम्हाला पडणार साठ रुपयाला.
आणि त्याच्याहून मोठी ही जूटची आहे ना प्रॉपर?
त्याच्या याच्यापेक्षा मोठी ही येणार बघा, ही झूटची, ही जूट.
ओके.
ही बी जी साईज आहे तुम्हाला बारा बाय चौदा. ही साईज तुम्हाला गिफ्टसाठी बी चालू शकते. कुणाला ही बा तुम्हाला पडणार सत्तर रुपयाला.
ही कितीला आहे? सत्तर. ओके. आणि ह्या प्रिंटेड मध्ये आहेत ना कॅनव्हास मटेरियल?
प्रिंटेड आहे, कॅनव्हासमध्ये आहे, झूटमध्ये आहे. हा झूटमध्ये कॅनव्हासमध्ये घेतली तर ही साईज बी जी आहे सोळा बाय चौदा बाय सोळा, चौदा बाय सोळा. ही आपल्याला ऐंशी रुपये पडणार. ही बी ऐंशी रुपये पडणार. ती बी सोळा बाय सोळा की सोळा बाय अठरा, एकदम डिजिटल प्रिंट आहे का.
ही मोठी बॅग आहे, प्रिंटेड एकदम प्रॉपर.
ही आपल्याला शंभर रुपयाला पडणार.
ओके.
मिनिमम बारा पीस घ्यायला लागतात तुम्हाला.
लग्नासाठी शॉपिंग करताय आणि काय घ्यायचंय रिटर्न गिफ्टसाठी हा प्रश्न पडला असेल तर उत्तम कव्हर्सला नक्की या. इथले रेट काय आहेत हे मी तुम्हाला सांगितलंच आहे या व्हिडिओ मार्फत. हे शॉप नेमकं कुठे आहे तर हे आहे भुलेश्वर येथे. चर्नी रोडला उतरून तुम्ही भुलेश्वरला आलात की समोरच कबूतरखाना आहे आणि कबूतरखान्याच्या बाजूलाच एक गल्ली आहे, त्या गल्लीमध्येच फर्स्ट फ्लोअरला हे शॉप आहे. उत्तम कवर असं या दुकानाचं नाव आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला म्हणजे majja pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओलाही भरभरून लाईक द्या. Thank you.